स्तुती करतो प्रभूची पुन्हा एकदा. अंतिम दिवसातली चेतावनी ज्या प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये विश्वासणाऱ्यांना जागं करण्याचं काम केलं जातं, परंतु सुरुवातच करताना त्यानं प्रभू येशू ख्रिस्तानं मंडळ्यांना जागं करण्याचं काम केलं. चर्चेस, रॅप्चर किंवा उचललं जाणं याच्यामध्ये मंडळीला भाग असावा असं देवाची इच्छा आहे. मंडळीनं उचललं जावं. प्रकटीकरणाचं पुस्तक जगासाठी धोक्याचा इशारा, जगावरती येणारी आपत्ती, विश्वासणाऱ्या लोकांची होणारी वाताहत. मुळामध्ये प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये ज्या प्रकारच्या पीडा सांगितल्या त्या खाली राहणाऱ्या लोकांसाठी आहे, जे खाली राहणार आहेत. परंतु बऱ्याच वेळा विश्वासणारा व्यक्ती यातल्या पीडा त्यानं पाहिल्या किंवा ज्यास त्या पीडेसंबंधानं तो ऐकतो त्यास त्याच्या अंतःकरणामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होते आणि मग त्याला असं वाटतं की नेमकं मी काय केलं पाहिजे की मी स्वर्गामध्ये पोचावं आणि या पीडेमधनं माझी सुटका व्हावी. परंतु ज्या प्रकारची हालचाल मंडळ्यांमध्ये व्हायला पाहिजे, चर्चेसमध्ये व्हायला पाहिजे, खरं संजीवन किंवा खरी ज्योती जर कुठं असली पाहिजे तर ती चर्चमध्ये, मंडळीमध्ये. परंतु मंडळी ज्या दृष्टिकोनातनं रॅप्चर बघत असते त्या मंडळीला असं वाटतं की अनेक लोक तारणामध्ये यायला पाहिजे, म्हणजे चर्च भरलं पाहिजे, चर्चमध्ये लोक यायला पाहिजे. परंतु समजा हजारो लाखो लोक चर्चमध्ये आले आणि ते स्वर्गातच गेले नाही तर त्याचा फायदा काय? आले चर्चमध्ये लाखो लोक आले, हजारो लोकांची भर पडली, हजारो लोक मंडळीमध्ये यायला लागले. परंतु जिथं पोचायचं आहे तो पोचण्याचा मार्ग तर माहीत पाहिजे ना, काय केलं पाहिजे मंडळीनं. म्हणून 7 मंडळ्यांना पत्र लिहिताना असं म्हटलं की त्या दूतांना पत्र लिही, म्हणजे दूत म्हणजे ते पाळक, सेवक. मला वाटते प्रकटीकरणाच्या पुस्तकात सुरुवातीला ते दिलंय. त्या 7 समया म्हणजे 7 मंडळ्या आणि 7 दूत म्हणजे ते 7 मंडळ्यांचे सेवक आहेत, पाळक आहेत. म्हणजे हे सेवकांना जागं करण्याचं काम केलं जातं. सेवक लोकांनी जागं व्हायला पाहिजे की मंडळीला चार्जअप करावं, पेटतं ठेवावं आणि ज्या चुका, जे दोष त्या मंडळ्यांमध्ये होते, एफिसकराच्या मंडळीमध्ये काल आम्ही पाहिलं की तिच्यामध्ये काही दोष होते, त्यांनी पहिली प्रीती सोडलेली होती आणि पहिली प्रीती सोडल्या कारणानं तो म्हटला तू पश्चाताप कर. पश्चाताप करण्यासाठी सांगितलं मंडळीला.
मंडळीमध्ये सुवार्ता प्रसार आहे, मंडळीमध्ये आराधना आहे, मंडळीमध्ये दानधर्म आहे, पण मंडळीमध्ये पश्चाताप नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. लोक आहे त्या जीवनामध्ये इतके समाधानी आहे, त्यांना असं वाटतं की आहे तसं आम्ही स्वर्गामध्ये पोचणार आहे. आणि खोटी धार्मिकता. पहा, देव प्रत्येक मंडळीची शुद्धता तपासत असतो. तो म्हणतो तुझं काम, तुझं कार्य या गोष्टीची मी पारख केलेली आहे. हा पारख करणारा देव आहे. मंडळी अस्तित्वात आली. मंडळी म्हणजे नुसतं लग्न लावणं, मंडळी म्हणजे मयत करणं, मंडळी म्हणजे नुसतं एकत्र येणं नाही. जेव्हा मंडळीमध्ये देव असतो त्यास मंडळीचं शुद्धीकरणाचं काम पवित्र आत्मा करत असतो. तो शुद्धीकरणाचं काम करणारा आत्मा आहे. आता शुद्धीकरण म्हणजे काय ते पण कळलं पाहिजे ना. समस्या काय माहिती का मंडळीची? मंडळीला शुद्धीकरण समजलेलं नाही आहे. आणि मग हळूहळू जे पाप आहे ते वाढत जातं, पाप वाढत जातं. आणि एकदा का मंडळीला पापाची सवय लागली ना, सैतानाला थोडीशी संधी लागते, थोडंसं पाप तुमच्या हृदयामध्ये त्यानं बिंबवलं ना, त्या पापानं प्रवेश केला, हळूहळू मंडळी देवापासून तुटली जाते. एकदम नाही होत, हळूहळू होतं ते. असं लिहिलं, पेत्र दुरून येशूच्या मागे चालू लागला. त्याची पहिली प्रोसेस काय? पेत्र दुरून येशूच्या मागे चालू लागला आणि नंतर तो कामगारांमध्ये जाऊन बसला. कामगारांमध्ये जाऊन बसल्यावरती त्यानं येशूला शिव्या दिल्या असलेले, शिव्या शाप, तीनदा नाकारलं, त्याने शिव्या शाप दिल्या. सुरुवात कुठून होती? हळूहळू मागं मागं चाललं, येशूपासून दूर होणं. एखादं पाप, एखादी चूक ते आम्हाला कळत पण नाही. आम्हाला असं वाटतं की नाही, मी बाकीचं माझं धार्मिक जीवन आहे आणि मग एखादी चूक केली तर काय बिघडतं, एखादी चूक केली तर काय बिघडतं. बरं, चुका करण्यासाठी आम्ही काय करतो माहिती का? काही आदर्श लोक पाहतो. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, जगामध्ये कोणता सेवक, कोणता पाळक, कोणता सुवार्तिक, कोणती धार्मिक व्यक्ती परफेक्ट नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी दोष आहे. परंतु तुम्ही सगळ्या सेवकांमधले एक एक दोष घेतले तर मग तुम्ही तर परिपूर्ण होणारच नाही ना. त्या सेवकामध्ये एखादा दोष असेल, पण तुम्ही सगळ्या सेवकातले थोडे थोडे दोष घेतले तर तुम्ही तर पुष्कळ आणि पुष्कळ दोष तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे. बरं, मुळामध्ये देवानं सेवकाला कॉपी करण्यासाठी किंवा त्याला फॉलो करण्यासाठी सेवकाला नाही ठेवलं. सेवक तुम्हाला येशूविषयी सांगतो आणि तुम्हाला येशूसारखं बनायचंय, येशूसारखं बनायचंय.
Yes, hallelujah.
मग आता जी दुसरी मंडळी आहे, पहिल्या मंडळीमध्ये जो दोष होता तो म्हटला तू पहिली प्रीती सोडली, पहिली प्रीती सोडली. आणि या पहिल्या प्रीतीला स्टँडर्ड लव म्हटलेलं आहे.
प्रेमाचं एक दर्जा, मंडळीमध्ये जर प्रेमाचा दर्जा नसेल ना, लक्षात ठेवा, प्रत्येक चर्चमध्ये प्रेमाचा दर्जा असला पाहिजे. आणि प्रेमाचा दर्जा काय माहिती का? तो आम्ही पापी असताना तो आमच्यासाठी मारला गेला, हा प्रेमाचा दर्जा आहे.
Yes, amen.
मंडळीमध्ये चांगल्यावरती प्रेम करणारे बनू नका, चांगल्यावरती प्रेम करू नका. अहो चांगले जे आजारी आहेत, लंगडे आहेत, लुळे आहेत, पापी आहेत, त्यांना मंडळीची गरज आहे. ते तुम्हाला बघून सुधारणार ना, तुम्हाला पाहतील, तुम्हाला कॉपी करतील, तुमचं धार्मिक जीवन. आता तुमच्यामध्येच राजकारण आलं, तुमच्यामध्ये द्वेष आला, मत्सर आला, राग आला, ईर्ष्या आली, स्पर्धा आली, मग ते नवीन लोक ते तुम्हाला कॉपी करणार, तुम्हालाच शिकणार आहेत. आणि मग तो म्हटला की तू पहिली प्रीती म्हणजे तुझं प्रीतीचं स्टँडर्ड ढासळलं. काय झालं माहिती का? सगळे जुने जुने लोक एकत्र येतात, नवीन नवीन लोक त्यांना बाजूला करतात, आणि आम्ही पाहतो की हा जो प्रीतीचा दर्जा आहे तो दर्जा घसरून गेला. मग काय केलं पाहिजे? जुन्या लोकांनी नवीन लोकांना प्रेम दाखवायचं असतं, हा प्रेमाचा दर्जा आहे. त्या नवीन लोकांवरती नाही बॉसिंग करायची असते तुम्हाला, पण मंडळांमध्ये ते चालतं का? तुम्ही प्रेमाचा दर्जा, तुम्हाला असं वाटतं की नाही आम्ही जे आहोत ना, आम्ही जास्त सिनियर मेंबर आहोत, जास्त जुने मेंबर आहोत, आम्हाला जास्त जुनं कळतं. अहो तुम्हाला काय कळतं ते महत्वाचं नाही, तुम्हाला लोकांना शिकवायचं आहे आणि ते प्रीतीनं शिकवलं जाणार आहे.
Yes, hallelujah.
हा प्रीतीचा दर्जा आहे, स्टँडर्ड आहे. तर तो पहिली प्रीती, आणि ती ख्रिस्तानं केली, ती तुमची प्रीती नाही. तुमच्या प्रीतीमध्ये भेसळ आहे. कोणती भेसळ? तुम्ही बंधूंना सलाम करता म्हणजे जे तुम्हाला आवडतं त्यांच्याबरोबरच तुमचे संबंध आहेत, त्यांचं पटतं, जे तुमचं ऐकतात, जे तुमच्यावरती प्रेम करतात त्याच्यावर तुम्ही प्रेम करता. तो म्हणतो ते परराष्ट्रीय लोक पण तसंच करतात. तुमच्यामध्ये आणि परराष्ट्रीय लोकांमध्ये फरक आहे. तुम्हाला परराष्ट्रीय लोकांपेक्षा देवानं वेगळं केलेलं आहे. आणि वेगळ्या लोकांचं वैशिष्ट्य काय माहिती का? दर्जेदार प्रीतीमध्ये पाप्यांसाठी येशू मेला.
Yes, hallelujah.
लक्षात ठेवा, आत्मा जिंकणं, एक आत्मा जिंकणं म्हणजे त्याच्यासाठी मरणं आहे. त्या व्यक्तीला सांभाळणं एवढं सोपं नसतं. आलेल्या व्यक्तीला तो व्यक्ती रूढ असतो. आता बघा, येशूच्या एका शिष्याची चांगली क्वालिटी मला सांगा, सांगा तुम्ही एखादा नाही तुम्ही म्हणला नाही येशूचा हा शिष्य मला फार आवडला, एक नाव सांगा तुम्ही. पेत्र शिव्या देणार, थोमा अविश्वासू, योहान रागीट, बाकीचे शिष्य जकातदार पापी. स्वतः त्या ठिकाणामध्ये त्या शिष्यांना, येशूच्या शिष्यांना ते परुषी म्हणते, तुझा गुरु सगळ्या पापी लोकांमध्ये बसतो. म्हणजे येशूचं वावरणं आणि येशूचे शिष्य पण सगळ्यांमध्ये कमतरता आहे, कोणामध्येच परफेक्ट नाहीये. मग परफेक्ट तर तुम्ही बनवणार ना.
तुमच्यात परफेक्शन आलं पाहिजे ना. आणि लोक तुम्हाला आता तिथं आलेले लोक ज्याला तुम्ही तारणामध्ये आणलं ते लोक तुम्हाला यांच लोकांना एवढा राग आहे आणि हे काय आम्हाला शिकवणार आहे? आणि त्यांनी तुमच्यामध्ये येऊन तुमचे सगळे पॉलिटिक्स त्याने शिकले तर मंडळी कशी राहणार आहे? मग तो म्हटला तू पहिली प्रीती सोडली याच्याविषयी मला तुला दोष द्यायचा आहे. दुसरी मंडळी पाहणार आहोत. पहिल्या मंडळीचं बऱ्याच गोष्टी राहून गेल्यात, पण तरी पण आपण दुसऱ्या मंडळीकडे जाणार आहोत. प्रकटीकरणाचं पुस्तक दुसरा अध्याय 8 पासून 11 पर्यंतची वचनं. प्रकटीकरणाचं पुस्तक दुसरा अध्याय आणि त्याची 8 पासून 11 पर्यंतची वचनं. जर लेकरं बडबड करत असतील तर त्यांना शांत करा, लेकरांना बडबड करू देऊ नका.
स्मुर्णा येथील मंडळीच्या दूताला लिही,
हा, स्मुर्णा येथील मंडळीच्या दूताला म्हणजे पाळकाला लिही, जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो, तुझे क्लेश तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे, तरी तू धनवान आहेस.
जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो, तुझे क्लेश व तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे, तरी तू धनवान आहेस, आणि जे यहुदी नसताही स्वतःला यहुदी म्हणवितात, पण केवळ सैतानाची सभा आहे,
आणि जे यहुदी नसतानाही स्वतःला यहुदी म्हणवितात, पण केवळ सैतानाची सभा आहे, असे लोक
असे लोक जी निंदा करीतात ती मला ठाऊक आहे.
निंदा करीतात, ती मला ठाऊक आहे.
तुला जे काही सोसावे लागणार आहे त्याचे भय धरू नको.
तुला जे काही सोसावे लागणार आहे त्याचं भय धरू नकोस.
पहा, तुमची परीक्षा व्हावी म्हणून सैतान तुम्हापैकी कित्येकांस तुरुंगात टाकणार आहे आणि तुमचे 10 दिवस हल अपेष्टात जातील, मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन.
पहा, तुमची परीक्षा व्हावी म्हणून सैतान तुम्हापैकी कित्येकास तुरुंगात टाकणार आहे आणि तुमचे 10 दिवस हाल अपेष्टा जातील, मरेपर्यंत विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा. पहिली मंडळी. काल इफिसच्या मंडळीचं पाहत असताना प्रभूनं या मंडळीमधला दोष पाहिला. काय दोष आहे? तिच्यामध्ये पहिली प्रीती गेलेली आहे. आता बघा, देव सगळ्याच मंडळांना दोष देत नाही बरं का. ऐका बरं का, आज तुम्हाला जे शिक्षण घ्यायचंय, तुमचं चर्च, तुमची मंडळी ही दोष स्वीकारणारी मंडळी असता कामा नये. प्रभूनं तुमच्याकडं पाहिलं, तुमच्या चर्चकडं पाहिल्यावर त्यानं कौतुकाचे शब्द त्याच्या मुखातनं काढले पाहिजे.
Yes.
God church. आणि तुम्ही कुठल्या चर्चचे असाल, जे बाहेर आत बसलेले आहेत, तुम्ही एका मंडळीचे घटक आहात. पहिल्या मंडळीतला दोष प्रभूनं पाहिला, तो म्हटला तुझ्यामध्ये पहिली प्रीती नाही. पण स्मुर्णा या ठिकाणच्या मंडळीकडे पाहिल्यावरती प्रभूचं अंतःकरण एवढं कौतुक करतं, एवढं स्तुती करतं की त्या मंडळीमधलं जे चांगल्या गोष्टी प्रभूनं पाहिल्या, म्हणजे देव मंडळीमध्ये जे वाईट आहे ते पाहतो आणि मंडळीमध्ये चांगलं आहे ते पाहतो. धन्य ती मंडळी चांगुलपणाचं जीवन जगणारी.
चांगुलपणाचं जीवन जगा, दोष ठेवू नका, दोष ठेवू नका. प्रभू चर्चकडे पाहत असताना ना दोष पाहतो, पण चांगल्या चर्चला तो उत्तेजन देतो. त्या पहिल्या मंडळीला त्याने काय, ज्या एफिसच्या मंडळीला त्याने सांगितलं, तू पश्चाताप केला नाही तर तुझी समय तुझ्यापासून काढून घेण्यात येईल. म्हणजे पहिली प्रीतीबद्दल जर तुझ्या अंतःकरणामध्ये पश्चाताप नसेल तर तुझ्या चर्चचं अस्तित्व संपणार आहे, चर्च संपून जाणार आहे, राहणार सुद्धा नाही अस्तित्वात. किती पण मोठं चर्च असू द्या, नावाजलेलं असू द्या, नावलौकिक असू द्या, मोठी सुवार्ता प्रसार करणारं चर्च असू द्या, पण जे चर्च त्यांच्यामध्ये पहिली प्रीती नाही, ज्या चर्चनं पहिलं प्रेम सोडलं ते चर्च अस्तित्वात सुद्धा असणार नाही. लक्षात ठेवा, प्रभू त्या चर्चला नष्ट करून टाकणार आहे. कारण देवानं या मंडळीला जन्म देण्यासाठी ख्रिस्तानं आपली कूस वापरली. या कुशीमध्ये भाला भोसकला तेव्हा चर्च अस्तित्वात आलं. आणि आता चर्च, त्या चर्चमध्ये प्रीती वाहण्याच्या ऐवजी त्या चर्चमध्ये द्वेष आणि मत्सर व्हायला लागल्यावर तो म्हणतो असली मंडळीच मला नकोय ना, स्वर्गामध्ये त्याला घेऊन जायचं आहे, स्वर्गामध्ये न्यायचंय त्याला. पण दुसऱ्या चर्चकडं, स्मुर्णा या ठिकाणच्या चर्चकडे पाहिल्यावर त्या चर्चचं आणि वैशिष्ट्य काय, वाचा बरं परत एकदा, दुसरा अध्याय 8 वचन.
तरी तू आपली पहिली प्रीती सोडली.
तरी तू नाही नाही,
स्मुर्णा येथील मंडळीच्या दूताला लिही,
स्मरणा येथील मंडळीच्या दूताला लिही,
जो पहिला व शेवटला,
जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो.
जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो,
बा, हे कोण बोलतोय? प्रभू येशू ख्रिस्त बोलतोय. दुसरं तिसरं PASTOR TELORE बोलत नाही किंवा मी माझं मंच पण सांगत नाही. हे जे बोलणारा व्यक्ती आहे तो त्याच्या संबंधानं म्हटलं तो प्रभू येशू ख्रिस्त काय बोलतो वाचा बरं. हा, तुझे क्लेश, तुझं दारिद्र्य पहिली गोष्ट, या चर्चचं वैशिष्ट्य काय माहिती का?
तुझे क्लेश व तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे.
हे क्लेश भोगणारं चर्च आहे. ऐका, मंडळीनं नेहमी क्लेश भोगणारी मंडळी असली पाहिजे. लक्झरी बनू नका. कधी कधी चर्चला काय अपेक्षा असते माहिती का? बाहेरच्या चर्च सारखं आमचं चर्च असलं पाहिजे, लक्झरी लक्झरी चर्च पाहिजे. क्लेश नको, बसण्याचे क्लेश नको, लांब चर्च नको. बरेच लोक म्हणतात नाही का, लांब, एवढ्या लांब कसं काय जायचं? क्लेश तर भोगावं लागेल ना. तुमचं चर्च कुठं आहे, किती लांब याचा विचार करू नका. पुष्कळ लोक म्हणतात, हे पाळक साहेब जवळपास कुठं तरी चर्च घ्या ना, आम्हाला सहजपणे पोचता येईल. नाही, तुमच्या घरातच घेऊ ना, कशाला लांब जवळ तरी कर, तुमच्या घरातच पाळक येईल आणि तिथंच टाळ्या वाजू, तिथंच गाणे गाऊ आणि तिथूनच जाता जाता अहो तुम्हाला मरायला सुद्धा घरातच जागा लागेल, तिथंच आम्हाला तिथंच पुरा.
आणि निघलाय कुठं? जाणार कुठं तुम्ही?
सॉरी.
कुठं? अजून कन्फर्म नाही कुठं जायचं ते. स्वर्गात जायचं ना? आणि स्वर्ग जवळ आहे का?
नाही.
मग तुम्हाला 10 किलोमीटर 20 किलोमीटर चर्चला जाणं जमत नाही आणि जिथलं पोचणं सुद्धा कठीण आहे तिथलं स्वप्न तुम्ही बघता आणि तुम्ही म्हणता आम्हाला क्लेश नको, आम्हाला यायचंय हो, पण आम्हाला जवळपासची मंडळी सांगा. आणि जवळपासच्या मंडळीमध्ये त्याने सांगितलं की पहिली प्रीती नाहीये, फायदा काय?
Yes.
समजतंय का तुम्हाला? जर मंडळीमध्ये पहिली प्रीती नाही, पण ज्या चर्चमध्ये स्टँडर्ड लव्ह आहे, आणि त्या चर्चचं वैशिष्ट्य काय माहिती का? हे लोक क्लेश भोगणारे, गरीब आहेत, खाण्यापिण्याचा सुद्धा त्यांना मुश्किल आहे, रोजचं कमवून खाणारे लोक आहे. आणि लक्षात ठेवा, प्रभू या धनवान मंडळीकडे कधी पाहत नाही. तुम्ही पाहाल, आता मी ज्या तुम्हाला मंडळ्या दाखवणार आहेत ना, त्याच्यात तुम्ही एक मंडळी पाहाल, इतकं श्रीमंत चर्च आहे, इतका बारीक त्याचा अभ्यास केला या मंडळ्यांचा आणि त्याच्यामध्ये कळलं हे चर्च खूप श्रीमंत आहे. पण पहिलं चर्च, ज्या चर्चचं प्रभूनं कौतुक केलं आणि त्या चर्चविषयी काय सांगितलं, स्मुर्णा या ठिकाणची मंडळी क्लेश भोगणारी मंडळी आहे. क्लेश भोगणारी म्हणजे काय? ते रोज हातावरती काम करणारे लोक आहेत, त्यांना माहिती आहे कमवायचं आणि खायचं. म्हणून तर येशू ख्रिस्त एका चर्चमध्ये गेल्यावर त्या चर्चमध्ये त्यानं पाहिलं काही श्रीमंत लोक थैल्याच्या थैल्या त्याच्यामध्ये टाकत होते आणि विधवा गपचूप 2 टोल्या हातामध्ये घेऊन दानकोशामध्ये टाकतं आणि तिकडं त्या मंदिरामध्ये असणाऱ्या त्या 2 लोकांपैकी प्रभू येशू ख्रिस्त विचारतो, याच्यातलं खरं अर्पण कोणाचं आहे? त्या शिष्यांना असं वाटलं की ज्यांनी थैल्याच्या थैल्या टाकलं ना ते अर्पण खरं आहे. तो म्हणतो ते नाही रे, या विधवेनं आपल्या उपजीविकेच्या 2 टोल्या चर्चमध्ये टाकलं, तिचे क्लेश आहेत ते,
येस.
Yes.
आपलं उत्पन्नच देऊन टाकलं प्रभूला. लक्षात ठेवा, चर्चनं नेहमी क्लेश भोगायला तयार असलं पाहिजे. आमेन म्हणाल का?
आमेन.
Amen.
प्रभू पाहणार आहे तुमचा क्लेश. काही गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतात, टाकाव्या लागतात, काही गोष्टींचा तुम्हाला त्याग करावा लागतो. आणि प्रगटीकरणाच्या पुस्तकात हेच सांगितलं गेलेलं आहे. कोणतं चर्च आहे तुमचं? क्लेश भोगणार आहे. विश्वासू राहा आपल्या चर्चला. चर्च कुठं जाईल तुम्हाला माहिती आहे का? या इस्रायल लोकांना मिस्रामधनं कनानात जाताना, कनान म्हणजे सुद्धा आमच्यासाठी स्वर्गच आहे, एक ते जे असणारं प्रतिछाया आहे, म्हणजे स्वर्गात जाण्यासाठी कनानाचा वापर केला. आम्ही कनानात, इस्रायल लोक मिस्रातनं कनानात गेले, तसं आम्ही या जगामध्ये राहणारे लोक एक दिवशी आम्ही स्वर्गामध्ये जाणार आहे. आता स्वर्गामध्ये जाताना, जसं कनानात जाताना या मंडळीला, या चर्चला, या 30 लाख लोकांना देवानं क्लेश भोगायला लावले. क्लेश, पाठीमागं शत्रू, समोर तांबडा समुद्र, रानामध्ये चालणं, या सगळ्या अडचणीतनं त्यांना जावं लागलं. चर्च स्मुर्णा या ठिकाणच्या मंडळीचं कौतुक, तसं तुमची मंडळी आत्ता क्लेश भोगणारी मंडळी असेल. तुम्हाला एका ठिकाणातनं दुसऱ्या ठिकाणात जावं लागतं. म्हणून बायबल सांगतं, तो म्हटला तुम्ही वाटेत पक्के घरे बांधू नका, तंबू बांधा. का? मी ऑर्डर केली की कदाचित तुमचं चर्च पण तंबूसारखं असेल, आज इथं, उद्या तिथं आणि परवा तिथं, पण लक्षात ठेवा या तंबू बरोबर देवाचा आत्मा असतो.
Yes, amen, amen.
Hallelujah.
Hallelujah.
प्रभू पाहतो तुम्हाला फिरताना. म्हणून तुम्ही असं नाही म्हणायला पाहिजे काय देव कुठे आहे जो आम्हाला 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 दर्शन देत नाही किंवा आमच्यासाठी जागा उपलब्ध करून देत नाही. मी तिथं त्याच्यामध्ये एक असं वचन लिहिलं, तुझे 10 दिवस, काय शब्द आहे तिथं, 10 दिवस कुठं टाकतील तुला, यातना भोगावे लागतील ना. काय लिहिलं?
आणि तुमचे 10 दिवस हाल अपेष्टात जातील, मरेपर्यंत तू विश्वासू राहा.
हा हा, किती दिवस हो,
10 दिवस.
किती दिवस हाल अपेष्टा असतील?
10 दिवस.
म्हणजे देवाने जास्त दिवस हाल अपेष्टा ठेवल्या का?
नाही.
नाही.
गॉड चर्च, जास्त दिवस प्रभू तुम्हाला हाल अपेष्टामध्ये जाऊ देणार नाही.
Amen.
एक दिवस या हाल अपेष्टा संपणार आहे. हे प्रगटीकरणातलं शिक्षण आहे,
Yes, amen, amen. Hallelujah.
Hallelujah.
हे प्रगटीकरणातलं शिक्षण आहे. तुम्ही स्मरणा चर्च आहात आणि या चर्चचं वैशिष्ट्य काय माहिती का? ते दुःख भोगणारं चर्च आहे. दुःख भोगा, दुःखाबद्दल खंत वाटून घेऊ नका. कदाचित तुम्हाला एका ठिकाणातनं दुसऱ्या ठिकाणात जावं लागत असेल, कदाचित तुमची आर्थिक बाजू कमकुवत असेल, कदाचित तुमच्याकडे चांगले देणारे लोक नसतील, गरीब लोक आहेत, लिहिलंय तिथंच, हे सगळे गरीब आहेत, धनवान कोणी नाही चर्चमध्ये. परंतु लक्षात ठेवा, परमेश्वर मुद्दामून दावीद सुद्धा राजा बनण्याच्या अगोदर असं लिहिलंय, त्याच्याबरोबर सगळे कर्जबाजारी आणि गरीब लोक होते. कशासाठी माहिती का? दाविदाला कळलं पाहिजे होतं की मला कोणी व्यक्तीने नव्हे, मला देवानं राजा बनवलेला आहे.
Yes,
Yes, amen.
आणि देव एखाद्या व्यक्तीला राजपद देतो ना, तर कशासाठी देतो माहिती का?
hallelujah.
दाविदाबरोबर चाललेले हे निर्धन आणि गरीब लोक दाविदाबरोबर चालत असताना शास्त्र सांगतं, जेव्हा दावीद राजगादीवरती बसला आणि त्या लोकांची गणती केली, आता ते गरीब नव्हते, ते सहस्त्रपती आणि शतापती होते.
Yes.
कारण देव मंडळीची स्थिती पालटत असतो. म्हणून चर्च न चालताना आज तुमच्या गरिबीकडे पाहू नका. 10 दिवस हाल अपेष्टामध्ये जाणार आहे, पण ते दिवस संपणार सुद्धा आहेत, संपणार पण हे दिवस.
Yes, amen.
आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, चर्च मधले लोक गरीब अवस्थेमध्ये कायम गरीब राहत नसतात.
Yes.
Amen.
आमेन म्हणा.
Amen.
Amen.
तुम्हाला गरिबी आवडती वाटतं, मग कशाला तुम्ही गप्प बसला? तुम्ही म्हटलं पाहिजे असं होणारच नाही, प्रभू धनवान करतो. तुम्हाला माहिती का, मी ज्यावेळेस सेवेला सुरुवात केली ना, सेवेला सुरुवात करत असताना माझी जर तुमची आता तुम्हाला विश्वास पण बसणार, तुम्ही म्हणाल, काय सांगतायत उगाच काहीतरी फेकतायत. आता मी येतो चांगल्या चांगल्या कपड्यांमध्ये घालून, मला काल शारून म्हटलं, अहो काय तुमच्याकडं काय म्हटलं की त्यांनी वाक्य वापरलं, ड्रेस प्लॅनर आहे का तुमच्याकडं? आता ते मला कळलं पण नाही. तो म्हणला, तुमचे कपडे असं कोणतं ड्रेस प्लॅन करून तुम्हाला सांगतं घाल. अरे कसलं काय आलं, पोरं घेतात का आणि मला देतात मी घालतो, असलं कुठलं ड्रेस प्लॅनर नाम काय. जेव्हा एक दिवस मी 10 रुपयाचं स्वेटर वापरलं, 10 रुपये मीटरचं कापड वापरलं, पण माझे क्लेश होते ते क्लेश ठेवले नाही, दिवस संपले क्लेश गेले.
Yes, hallelujah.
Yes, amen.
Smyrna, Smyrna 100% तुमच्याकडचे जे लोक आहेत, मी माझ्यावरून तुम्हाला सांगतो, माझ्याकडे सगळे गरीब लोक होते.
Yes.
किती होतं माझं ऑफरिंग? मी आणायला पाहिजे होती, ती वही नाही आणली. 22 रुपये, 25 रुपये, ख्रिसमसचं दान 87 रुपये. आणि त्या हॉलचं भाडं किती होतं, एक आठवड्याचं भाडं किती होतं, 87 रुपये, 85 रुपये, 122 रुपये हे ख्रिसमसचं ऑफरिंग होतं. आणि त्या चर्चचं भाडं किती होतं, त्या चर्चला जवळजवळ 50,000 रुपये मला वर्षाला भाडं भरावं लागतात. आता 87 रुपये 122 रुपयामध्ये कसं भाडं भरेल? पण त्यास मला बुद्धी होती ना, एका सावकाराचं काढायचं, दुसऱ्याकडनं घ्यायचं, त्याचं व्याज याला द्यायचं, याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, करत करत 15-17 वर्ष काढले टोप्या घालत घालत. मग काय सावकाराला पण कळत नव्हतं, चार चार धरून ठेवलेले होते, याचं काढायचं त्याला द्यायचं, त्याचं काढायचं त्याला द्यायचं. मग काय आता त्याच अवस्थेत राहिलो का? आज गरीब होतो पण 10 दिवसानंतर परिस्थिती बदलले.
Yes,
हे
Yes, amen.
hallelujah.
Hallelujah.
Smyrna church आहे, हे स्मुर्णा चर्च आहे.
Amen.
Yes.
चर्च इतकं पॉझिटिव्ह असलं पाहिजे ना की आज आमच्याकडे नाही पण प्रभू सांगतो ना 10 दिवसानंतर होणार आहे.
Yes, amen.
Yes, amen.
प्रभू सांगतो म्हणजे करणार. जर
Yes, amen.
Hallelujah.
तुमचं चर्च, आणि ते कसं घडणार आहे माहिती का, तुम्हाला इफिसच्या मंडळीतले दोष काढायला पाहिजेत.
Yes.
Yes.
इफिसच्या मंडळीत दोष आहे ते तुमच्यामध्ये. तुम्ही इतकं ऐक्यानं एकत्र आलं पाहिजे, एवढं प्रेम दाखवायचं, एवढी काळजी घ्यायची एकमेकाची, कोणाला गळू द्यायचं नाही. प्रत्येक आत्मा हा मंडळीचा आत्मा आहे. आणि लक्षात ठेवा, गरीब आत्मा तुम्हाला धनवान करून सोडायचा आहे,
Yes,
Hallelujah.
दरिद्री आत्मा तुम्हाला धनवान करून सोडायचा आहे.
hallelujah.
Yes.
कारण प्रभूनं मंडळीला आशीर्वाद दिलेले आहेत. एक दिवस तुमच्या चर्चमध्ये सायकलवर येणारे लोक कारमध्ये येतील, हे तुमचं स्वप्न आहे
Amen.
Yes, amen, amen.
आणि प्रभू मंडळीसाठी ते करत असतो.
Yes, hallelujah.
सायकलवर येणार, माझ्या चर्चमध्ये सगळे सायकलवर, फक्त यांचीच एक लुना होती बरं का. हे सगळ्यात श्रीमंत ब्रदर आमच्या चर्चमधले, का तर यांच्याकडे लुना होती. बाकी सगळ्या लाईनशीर तुम्ही दारात बघितलं की सायकली, ते बघून बघून मला इतकं बोर व्हायचं. म्हटलं देवा हे सगळे सायकलीवाले आहेत, एक सुद्धा नीट गाडीवर येत नाही. सोलापूरमध्ये कसल्या लोकांमध्ये आणलं. आणि प्रार्थनेला गेल्यावर बसवत कुठं होतं माहिती का? त्या बिडीच्या पानावरती. त्यांच्याकडे चटई पण नव्हती. आज तुम्हाला चटया तरी आहेत. आणि मी बिडीच्या पानावरती बसून त्यांना वचन सांगायचो. आणि कुठं जर ते कॅरलला गेल्यावरती, मला माहिती आहे तुम्ही डबे घेऊन जातात चांगले चांगले, आणि मी तिथं गेल्यावरती 10 पैसे 20 पैसे आणून असं 2 रुपये 3 रुपये टाकायचे. म्हटलं देवा कसले गरीब लोक आहे. ते म्हटलं 10 दिवसानंतर परिस्थिती बदलेल.
Yes,
लक्षात ठेवा, परिस्थिती बदलण्याची क्षमता मंडळीची फक्त देवामध्ये आहे.
Yes, hallelujah.
देवामध्ये आहे. एक्साइटेड असा. प्रकटीकरणाच्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय? तू क्लेश भोगणारी मंडळी आहे. मंडळीनं क्लेश भोगलं पाहिजे. आत्मिक जीवन इतकं सोपं नाही, तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाही आत्मिक जीवन. त्याच्यामध्ये क्लेश आहे. तुम्ही प्रार्थना करता पण तुमच्यामध्ये कमतरता आहे. तुम्ही मंडळीमध्ये येता, पैसा खर्च करता, कधी कामाचा खाडा करता, तुमची रोजंदारी बुडली जाते, पण तुम्ही देवाच्या मंदिराला महत्व देता. कधी कधी तुमची लेकरं उपाशी असतात, कधी सगळ्या घरामध्ये चांगलं असतं पण तुमच्या घरामध्ये चांगलं नसतं. काही लेकर तरुणांकडे नोकरी असते पण तुमच्याकडे नोकरी नसते. क्लेश भोगत आहात तुम्ही. तुमचा परिवार तुमच्यावरती डिपेंड असतो पण तुम्ही सेवेसाठी महत्व देत असता. तुमच्या परिवारासाठी तुमच्याकडे काही नसतं, तुम्ही कोपऱ्यात जाऊन रडता, देवा मी तुझी सेवा करतो, माझ्याकडे असणारा आशीर्वाद कुठे आहे? त्यास प्रभू म्हणतो 10 दिवस संपतील.
Yes, amen.
10 दिवस संपतील. आज जे तू क्लेश भोगत आहे तुझं प्रतिफळ देणार आहे. मंडळीमध्ये असे क्लेश भोगणारे तरुण आणि तरुणी आणि मंडळीतले लोक प्रभू शोधत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जे तुम्ही श्रम करत आहात ना, ते श्रम प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये स्मुर्णा मंडळीचं नाव लिहिलं तसं गॉड चर्चचं नाव यायला पाहिजे. कशासाठी? प्रभू ते पाहत आहे, ते पाहत आहे, पाहत आहे प्रियानो. आणि एक दिवशी त्याचं प्रतिफळ खूप सुंदर असणार आहे, अतिशय अद्भुत, फार सुंदर असणार आहे. माझ्याकडे सगळे गरीब लोक होते, पण आता माझ्याकडे गरीब लोक नाही आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना, त्या दिवशी मला लोकांना देण्यासाठी माझ्याकडं लोकांकडेच मला देण्यासाठी काही नव्हतं. ते काय देणार आहेत? कोणत्याच गोष्टी देऊ शकत नव्हते. तो त्यांचा दोष नाही, पण तुमचा देव तर श्रीमंत आहे ना, तुमचा देव धनवान आहे ना. आणि तो तशी परिस्थिती निर्माण. आता विचार करा, त्यानं त्या एफिसच्या मंडळीमध्ये पाहिलं सगळं छान आहे, आता स्मुर्णाच्या मंडळीमध्ये पाहतो, मग त्याचं लक्ष एफिसच्या मंडळीकडे गेलं, आता त्याचं लक्ष स्मुर्णाच्या मंडळीकडे गेलं. आता स्मुर्णाच्या मंडळीकडे जाताना तो देव त्या मंडळीचं कौतुक करताना म्हणतो, मी तुझे क्लेश पाहिले आहे. मग तिचे क्लेश पाहिले, तुमचे क्लेश देव पाहणार नाही का?
Yes,
अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एवढ्या क्लेशामध्ये सुद्धा सेवा करणारी मंडळी असू द्या.
येस.
सुरुवातच काय, वाचा परत परत एकदा सुरुवातीला. हा
स्मुर्णा येथील मंडळीच्या दूताला लिही, जो पहिला व शेवटला,
हा, जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो, तुझे क्लेश, तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे, तरी तू बस.
जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो, तुझे क्लेश व तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे, तरी तू धनवान आहेस.
आता या मंडळीचं वैशिष्ट्य काय? ती दरिद्री आहे, पण तो धनवान आहे. आता कसली दरिद्री कसली धनवान मंडळी, कोणत्या दृष्टिकोनातनं या स्मुर्णा या ठिकाणच्या मंडळीला तो म्हणतो तू लोकांच्या दृष्टिकोनातनं दरिद्री, पण माझ्या दृष्टिकोनातनं धनवान आहे. आता ते समजून पण घ्यायला पाहिजे. ऐका बरं का, या गोष्टीचा मी अभ्यास करतो होतो ना, स्मुर्णा या ठिकाणचं चर्च, आता ती मंडळी किंवा ते चर्च नुसतं स्मुर्णा नाही, प्रकटीकरणाचं पुस्तक सगळ्यासाठी, जगासाठी, तसं मंडळांसाठी सुद्धा हे पुस्तक आहे. मंडळीने अभ्यास करायचा, मंडळीमध्ये नेमकं काय आहे आणि कोणती मंडळी धनवान आहे आणि कोणती मंडळी गरीब आहे आणि कोणत्या दृष्टिकोनातनं तो गरीब बोलतो. तो कदाचित फायनान्शियली ती मंडळी गरीब आहे, त्या मंडळीकडे श्रीमंत लोक नाही. आता ज्या अर्थी क्लेश भोगतात ना त्या अर्थी ती मंडळी श्रीमंत नाहीच आहे, पैसा नाही त्यांच्याकडं. आणि जगात सगळ्यात मोठे क्लेश कधी मंडळीमध्ये कधी असतात माहिती का? पैसा नसल्यावर तुम्हाला कोणीच विचारत नसतं. ही गोष्ट खरीच आहे. तुमच्याकडे पैसा नसेल तुम्हाला कोणी विचारत नाही.